Manoj Jarange यांचं उपोषण आझाद मैदानावर सुरू आहे. आज या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. पहिला दिवस सुरुवात अशी होती की या आंदोलनाच्या ठिकाणी जे लोक आलेले होते महाराष्ट्रभरातून, मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून, वेगवेगळ्या गावांमधून, या लोकांना पहिल्या दिवशी जेवण आणि पाणी कमी पडत होतं. आता त्याच्यावर असाही आरोप होतोय की सरकारनं ही कोंडी करायचा प्रयत्न केला होता, जाणीवपूर्वक या आजूबाजूच्या भागातले दुकानं चालू ठेवण्यात आलेले नव्हते. मग काय झालं तर पहिल्या दिवशी इथं जे आंदोलक होते त्यांचे हाल झाले, त्यांच्या जेवणाचे पाण्याचे प्रश्न निर्माण झाले, टॉयलेट सुद्धा इथं त्या दिवशी नव्हते. पण आता आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे आणि तिसरा दिवस हा असा आहे, हे सगळं तुम्ही बघा, तुम्हाला लक्षात येईल. हे सगळं आता इथं अन्नछत्र सुरू आहे. आझाद मैदानच्या बाहेरचा हा सगळा परिसर आहे आणि याच ठिकाणी जवळपास 50,000 लोकांची ही सगळी व्यवस्था करण्यात आल्याचं हे सगळे आयोजक सांगताय. थोडंसं अलीकडे या, हे दाखवा. इथं सगळे भाजीपाला तयार आहे, कापून सगळे मसाले वगैरे तयार आहे. तिकडे भाज्या बनवायचं काम सुरू आहे. मोठमोठे पातेले आहेत, डेग आहेत, गॅस सिलेंडर आलेले आहेत, सगळा भाजीपाला आलेला आहे गावाकडून, अन्नधान्याचे पोते आहेत, इकडे सगळ्या पाण्याच्या बॉटल्स वगैरे. आज यांनी तिसऱ्या दिवशी कुठल्याच दिवसाची कमी ठेवलेली नाही आहे. कुठलंही आंदोलन जे तग धरत असतं त्या आंदोलनाचं सगळ्यात महत्वाचं कारण असतं त्या आंदोलकांचं पोट भरतंय का, ते आंदोलक तिथं टिकू शकतात का, ते आंदोलक तिथं त्यांचा उदरनिर्वाह करू शकतात का. दिल्लीचंही आंदोलन असंच होतं, त्या आंदोलनात सुद्धा असेच सगळे चित्र पाहायला मिळत होते. आणि आता हे मराठा आंदोलन इथं सुरू आहे आणि याच आंदोलनात इथं सगळे आयोजक आहेत. या आयोजकांच्या माध्यमातून हे आता इथं जेवण सगळं तयार करण्यात आलेलं आहे. मी सगळं हे जेवण दाखवा, हे लोक जे जेवण घेत आहेत ते दाखवा. हजारो आंदोलक आहेत, गळ्यात भगवे गमछे घालून, डोक्यावर टोप्या घालून आरक्षणाच्या मागणीसाठी इथपर्यंत आलेले आहेत. आणि तिसरा दिवस आहे आज आंदोलनाचा. मागच्या 2 वर्षांपासून हा सगळा लढा सुरू आहे आणि आता आज मुंबईत हे सगळे आलेले आहेत. मुंबईत पहिल्या दिवशी जसं आपण पाहिलं होतं अडचणी अनेक होत्या, पण आता तिसऱ्या दिवशी हे चित्र वेगळं आहे. भरपूर अन्न आहे. पहिला दिवस असा होता की लोकांना अन्न मिळत नव्हतं आणि आता दादांनी मला सांगितलं की इथलं अन्न संपत नाहीये, एवढं सगळं आलेलं आहे. दादा कुठून आलात?
संभाजीनगर.
सगळे तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही दादा?
छत्रपती संभाजीनगर.
मुंबई.
शेवगाव.
शेवगाव. बर बर. तर आता यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकी तयारी काय चालू आहे आणि किती दिवस हे सगळं तयारी चालू शकते. आता सध्या इथं स्टॉक जो दिसतोय आपल्याला मागं, हे किती लोकांचं जेवण होऊ शकते?
आमचं नियोजन असं आहे की दादांचं आंदोलन 8 दिवस चालू, 15 दिवस चालू, 1 महिना चालू की 3 महिने चालू, दररोज 50,000 ते 1 लाख लोकांना जेवणाची व्यवस्थेची आम्ही तयारी करून ठेवलेली आहे. आजपासून या अन्नछत्राची सुरुवात झाली आहे. आतापर्यंत जवळपास 40 ते 50 हजार मराठा बांधवांनी आमच्या जेवण केलेलं आहे. किती दिवस आंदोलन चालून द्या, तितक्या दिवस आम्ही मुंबईमध्ये ठाण बांधून बसायला तयार आहोत. इतका मराठा समाज, सुरुवातीला 2 दिवस आमच्या बांधवांचे खूप हाल झाले.
जेवायलाही मिळालं नाही. ही गोष्ट जेव्हा आमच्या लक्षात आली त्यानंतर आम्ही आव्हान केलं होतं की आम्हाला हे करावं, तर इतका भरभरून आम्हाला प्रतिसाद मिळालाय की आम्हाला अक्षरशः वापस पाठवावं लागतंय.
आता हे कुठल्या पक्ष संघटनेचं वगैरे आहे की सगळं मराठा?
आलेलं हे कोणते, मी आधी स्पष्ट करू इच्छितो, कोणत्याही पक्ष संघटनेशी याचा काही संबंध नाही. सर्व मराठा सेवक अखंड मराठा समाजाच्या वतीने हे सुरू आहे.
बरं, काय पहिल्या दिवशी नेमकं काय झालं? तुम्हाला काय माहिती मिळाली होती तिकडे? इथल्या काय काय अडचणी?
ज्यावेळेस आम्ही इथे पहिल्या दिवशी इथे उपस्थित होतो त्या दिवशी अक्षरशः आजूबाजूचे सुद्धा जे स्टॉल होते, वडापावचे स्टॉल म्हणावं किंवा जे काय खाऊ गल्ली इथे आहे, तर ती अक्षरशः ती सुद्धा बंद होती. त्यामुळे ती असे सर्व प्रकारे गळचेपी करण्याचा प्रयत्न केला होता, म्हणजे आंदोलकांचा. अक्षरशः पाण्याच्या बॉटल सुद्धा अवेलेबल नव्हत्या झाल्या. आम्ही हे सगळं पाहून मग आमचे काही संभाजीनगरची टीम होती, तर मग असं ठरवलं की बाबा इथे आपण आपल्या एक अन्नछत्र आपण एक इथे सुरू करू. त्या अन्नछत्राच्या मार्फत मग आता सर्व समाजातून आता हे आता जस्ट आले, हे शेवगाववरून आले. अक्षरशः आम्हाला आमच्याकडे स्टॉक खूप आहे. आम्ही त्यांना म्हणतो की आता
हा, या दादा इकडे, इथे
आमच्याकडे स्टॉक भरपूर झालाय, अक्षरशः महिनाभर पुरे एवढा स्टॉक आहे.
हा,
मग आता त्यांना म्हटलं तुम्ही वापस घेऊन जा.
हे सामान महिनाभर पूर्ण इतकं तुमच्याकडे आलेलं आहे समजा आता. हा, जे मागे असेल वगैरे हा तयारी आहे.
एवढं आहे तसं प्रोव्हिजन, तशी प्रोव्हिजन आहे.
बर
तर मग आता यांना आम्ही याला वाशीला त्यांना घेऊन जायला सांगतोय.
बर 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 तुम्ही काय काय घेऊन आले?
तिकडे.
आमच्याकडं जेवणाची रसद पूर्ण आहे. तांदूळ आहेत, चपात्या आहेत, चटणी आहे, किरकोळ जे लागणारं सामान आहे, भाजीपाला आहे, सर्व वस्तू आमच्याकडे आहेत.
कुठून आणलं सगळं?
आम्ही हे सगळं शेवगाववरून आणतो.
तालुका आपला, जिल्हा
तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर. बर बर.
हो.
आणि मग आता हे सगळं गावात तुम्ही जे भाकरी वगैरे आणले गावातल्या लोकांनी तयार केलं की कुठून तुम्ही ऑर्डर देऊन तयार करून घेतलं?
आम्ही गावातल्या प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांना सांगितलं आणि भाकरी प्रत्येक घराघरीच 10-10 भाकरी तयार करून प्रत्येकाने आम्हाला स्वतः आणून दिल्या.
बर.
आमच्या एका संदेशावरती सर्व लोकांनी हे नियोजन कटिबद्ध एकदम व्यवस्थित केलं. आम्हाला अशी जाणीव झाली का इथे खाण्याची, पाणी पिण्याची वगैरे काही सोय नाही आहे, तर आम्हाला पाण्याचे सुद्धा बिसलरीचे बॉक्स एक गाडीभर पाठवले, तांदूळ दिले, सर्व चपात्या, भाजी, चटणी, लोणचं ह्या सर्व गोष्टी घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत.
काय म्हणजे मी महाराष्ट्रात माझ्या कामाच्या सगळ्या काळात म्हणा किंवा माझ्या वयातल्या लोकांनी म्हणा पाहिलेलं आहे, मला तरी वाटतं हे मोठं आंदोलन असेल, मुंबईपर्यंत आझाद मैदानापर्यंत येऊन थांबलं. एका माणसाच्या हाकेवर कस काय एवढे लोक गोळा होत आहेत, सगळे येत आहेत?
त्या माणसाची जादू आहे.
त्या माणसाने जे काही केलंय, त्या माणसाचा निस्वार्थीपणा, प्रामाणिकपणा हा लोकांनी अनुभवला आहे. त्यामुळेच एका हाकेवर आंतरवालीत जी सभा झाली होती, 2-2.5 कोटी लोकांची सभा होणं या देशात तरी कुणाला जमलेलं नाही, आपण ते पाहिलेलं आहे. तो प्रामाणिकपणा, चिकाटी आणि सचोटी याच गोष्टीवर एका हाकेवर अख्खा मराठा समाज इकडे येतो.
आता मी तुमच्यातले बरेच लोक मला वाटतं आंतरवालीपासून किंवा आंदोलनाच्या सुरुवातीपासून त्यांच्या सोबत आहेत. काय ते हे सगळं आयोजन नियोजन एवढ्या लाखो लोकांचं करायला कसं तुमच्याकडून सगळं हे कसे प्रयत्न सुरू आहेत?
हे स्वयंस्फूर्तीने आहे सर्व. इथे कोणीही स्पॉन्सर किंवा असं नाही. आणि जी कुठली गोष्ट स्वयंस्फूर्तीने असते, प्रामाणिक एक काय म्हणतात, प्रामाणिक येणे असते, त्याच ती म्हणजे मनापासून करतात सर्व. आता इथे जे आता हे बघा, तुम्ही इथं बघू शकता, हे पोळ्या, हे चटण्या, हे केटरिंगचं हे नाही, ते हे घरगुती लोकांनी बनवून आणून दिलेले आहे.
नाही, घरचं आहे.
अक्षरशः बळजबरी आणून देतात. आम्ही त्यांना सांगतो की अरे खूप झाले, पण ते अक्षरशः म्हणजे भावनिक होऊन गायावाया करून आम्हाला अरे घ्या रे घ्या, म्हणजे अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे एक दिवस असा होता की उपाशी होते लोक, म्हणजे कोण काही नव्हतं, आणि आज असं की आम्हाला अक्षरशः वापस पाठवावं लागतंय संपत. हे स्वयंस्फूर्तीने सर्व हे.
तर आता मनोजदारांचं उपोषण सुरू आहे, मनोज जरांगेंचं. मराठा आरक्षणासाठी जे गावाखेड्यातून लोक आलेले आहेत, काय वाटतंय आजचं जे चित्र आहे, सरकारकडून अजूनही विशेष असे काही प्रयत्न दिसत नाहीये, चर्चेसाठी काही विशेष त्यांच्याकडून काही पुढाकार घेतलेला दिसत नाहीये, कधीपर्यंत चालायचंय असं?
सर्वप्रथम सर्व तमाम महाराष्ट्र समाज बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. मी सर्वप्रथम सन्माननीय संघर्ष manoj jarange पाटील यांच्या उपोषणाची दखल न घेणाऱ्या मुख्यमंत्र्याचा आणि राज्य सरकारचा मी जाहीर आणि तीव्र शब्दात निषेध करतो. मुळामध्ये हा निष्क्रिय मुख्यमंत्री आहे. ज्या दिवशी आमचं उपोषण सुरू झालं संघर्ष योद्ध्यांचं, उपोषणाच्या आजूबाजूला जी खाऊगल्ली आहे ती यांनी जाणून बुजून बंद केली. पहिली कोंडी आमच्या अन्नाची केली. समाज बांधवांचे आमचे लोंढेचे लोंढे असताना ज्या ठिकाणी बांधव उतरले CST त्याचं पाणी बंद केलं, बाथरूमचं पाणी बंद केलं. इतका नीचपणा, इतका नीच मुख्यमंत्री, इतका नीच, इतका लोकशाही मार्गाने आमचे संघर्ष उपोषण करत असताना आज तिसरा दिवस उजाडला, एकही मंत्री त्यांच्या उपोषणाला भेट द्यायला आला नाही, चर्चा करायला नाही. इतका मुख्यमंत्री राज्यात इतका नीच मुख्यमंत्री पाहिला नाही.
नाही, तुम्ही टीका करा पण आपण थोडी शब्दांची मर्यादा.
हो, एवढा निष्क्रिय मुख्यमंत्री कधी पाहिला नाही. दुसरा विषय, आम्हाला अन्न छत्राची गरज नव्हती उघडी करायची, परंतु यांनी आमच्या अन्नाची कोंडी केली. मराठा समाज हा दाता समाज आहे, दाता समाज दाता देणारा समाज आहे मराठा समाज. मराठ्यांनी दाखवून दिलं. आज आमच्या हे शेवगावून आले, गंगापूर, वैजापूर, लातूर, जालना, बीड, परभणी, मराठवाड्यातून तमाम समाज ट्रकच्या ट्रक भरून अन्न घेऊन येत आहे. पोळ्या, बाजरी भाकरी, ज्वारी भाकरी, चटणी, लोणचं, चिक्की, राजगिऱ्याचे लाडू, जे पाण्याचे ट्रक तिथून निघालेले आहेत. हा समाज आहे मराठा समाज, देणारा समाज आहे. ज्या मराठा समाजाने इतर समाजाला ज्या ज्यावेळेस आरक्षण मिळालं त्या त्यावेळेस मराठी कधी विरोध केला नाही. आज आमच्या मुळावर उठले बाकीचे लोक, त्यांना माझी विनंती आहे, हा आमच्या हक्काचा घास आहे, आमच्या लेकरबाज तोंडावर आला घास आहे, त्याच्यामध्ये माती घालू नका आणि आमच्या संघर्ष योद्ध्याची दखल घ्या. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील छोटी हस्ती नाहीये. ज्यावेळेस तुमचा हेतू आणि भूमिका स्पष्ट असते ना, लोक डोक्यावर घेतात, समाज त्याला डोक्यावर घेत असतो. तसे आमचे संघर्ष योद्धा आहेत, त्यांची भूमिका हेतू स्पष्ट आहे. मराठ्यांना ओबीसी आरक्षण, दुसरं काहीच नको आम्हाला. आणि तुम्ही प्रश्न विचारला, लोक लाखो संख्येने येतात, लोक स्वयंस्फूर्तीने येतात. राजकीय पक्ष लोकांना चिकन मटन दारू देऊन लोक येत नाही. इथं स्वतःची वर्गणी करून, स्वतः पैसे गोळा करून इथं लोक येतात, कारण आमचा सेनापती प्रामाणिक आहे.
आता ही सगळी जी आपली धडपड जी चालली आहे तुमची सगळी, काय नेमकं आरक्षण पाहिजे कशासाठी ते एकदा सविस्तर सांगा.
मराठ्यांना आरक्षण आहेच. मराठा हा ओबीसी मध्ये आधीच आहे. आमचे समाज बांधव जे उत्तर महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, ते कुणबी म्हणून ते मराठाच आहेत. कुणबी म्हणून ते आरक्षणात आहेच पूर्वीपासून. उलट आमच्या हक्काचं आरक्षण इतक्या दिवस हे सगळे खात आहेत आणि आज विरोध करण्यात काही अर्थ नाहीये. आणि मराठा आणि कुणबी एकच आहे. हा एकच GR सरकारने काढावा आणि मराठ्यांना सरसकट कुणबीमधून आरक्षण द्यावं.
काय दादा सरकार, हा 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 काय दाखवत आहे?
का बरं? हे बघा एक मिनिट. जिथे आता एक उदाहरण सांगतो मी, इंजिनिअरिंग कॉलेजला एक विद्यार्थी आहे की त्याला ओपनचा, त्याला 99.5 पर्सेंटाईल आहे, बरोबर. त्याला COPला कॉम्प्युटर सायन्स मिळत नाही, बरोबर, हे जनरल कॅटेगरी. आणि तोच OBCचा 83 पर्सेंटाईल आहे, त्याचा तिथे कॉम्प्युटरला नंबर लागतोय. तर ह्यासाठी आमची धडपड चालू. म्हणजे आमचा विद्यार्थी एवढा स्कॉलर असून एवढे पर्सेंटेज घेऊन सुद्धा तो त्याला म्हणावं ती ब्रँच मिळत नाहीये. फीसचं स्ट्रक्चर जर बघितलं तर आज SPIT college आहे इथे, इंजिनिअरिंग कॉलेज, SPIT कॉलेजला 2.5 लाख रुपये फीस जनरल कॅटेगरीला आहे आणि ती 1.25 लाख रुपये फीस तुमच्या OBC कॅटेगरीला. मग हा एक गरीब शेतकऱ्याच्या मुलांनी, मराठ्याच्या मुलांनी शिकावं नाही का? तर ह्यासाठी आमची धडपड आहे.
तर एकूणच हे सगळी त्यांची धडपड जी आहे ती शिक्षणातल्या संधीसाठी, नोकरीतल्या संधीसाठी आणि मुलांचं भवितव्य उज्ज्वल व्हावं यासाठी चालू आहे. काका, आता तुम्ही या आंदोलनात कधीपासून सक्रिय आहे?
आम्ही ज्या दिवशी आंदोलन स्टार्टला सुरू झालं तेव्हापासून आम्ही आज तिसरं वर्ष आहे या आंदोलनामध्ये सहभागी आहोत.
हा,
आम्हाला दादा जसं आदेश देतात तशा पद्धतीने आम्ही स्वतः काम करतो.
तुम्ही काय करता?
आमचा ट्रान्सपोर्टिंगचा व्यवसाय आहे शेवगावमध्ये.
बर बर, काय ट्रक वगैरे?
हो, नगर.
बर, मग आता तुम्ही त्याच्याच माध्यमातून हे सगळं सामान वगैरे इकडे घेऊन येत आहे.
हो हो.
आणि आता आरक्षण जे तुम्ही म्हणताय, तुमची मुलं वगैरे काय करतात?
आता आमच्या मुलांचं लास्ट इयरला आहेत. माझं घरचं स्वतःचं उदाहरण जर सांगितलं, माझ्या मुलीला डॉक्टर साईडला जायचं असताना 1 टक्क्यावरनं मुलीचं ऍडमिशन कॅन्सल झालं. माझ्या मनात तेव्हापासून ही खतखत चालू आहे. आणि मराठी समाजाचा हा प्रॉब्लेम आहे की गरीब समाजाच्या मुलांना मार्क चांगले असून सुद्धा शिकता येत नाही आणि सर्वसाधारण लोकांना कमी टक्के असताना सुद्धा त्यांचे मुलं पुढे जातात. आमचे मुलं, मराठ्यांचे मुलं नर्वस होऊन घरी बसतात किंवा त्यांची दिशा बदलली जाते. ही दिशा आम्हाला आज बदलायची आहे, म्हणून आज आम्ही या आंदोलनाचा पाऊल उचललेला आहे. आम्हाला याची गरज फक्त शिक्षणासाठीच नव्हे तर नोकरी पाहिजे. अनेक फॅसिलिटी ज्या आहेत ह्या सरकारकडनं लागू झाल्या पाहिजेत. आम्ही तरी किती वर्ष सहन करायची, अत्याचार किती वर्ष सहन करायचा आणि आमच्या मुलांना शिकवायचं की नाही हे सरकारने ठरवावं.
काय दादा, बरंच नियोजन झालेलं दिसतंय सगळं, अन्न आलेलं आहे, पाणी आलेलं आहे गावाकडून सगळं काय?
सध्या संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आतापर्यंत जो लढा उभारला, या लढ्यामध्ये प्रामाणिक नेतृत्व असल्यामुळं समाज बांधवांनी पहिल्या दिवशी आल्याच्या नंतर गैरसोय झाली. गैरसोय झाल्याच्या नंतर समाजाच्या लक्षात आलं की सरकार जाणीवपूर्वक आणि हेतुपुरस्कार आपल्याला त्रास देत आहे. या अनुषंगाने खेड्यापाड्यातून, गावातून, खेड्यातून कुठूनही लोकांनी अन्नाची मदत करण्याचा हक्क पुकारला. म्हणजे आता अशी परिस्थिती झाली की आपण सांगितलं तरी पण लोक ऐकत नाही, घेऊन येत आहे जेवायला. म्हणजे प्रामाणिक नेतृत्व संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या नेतृत्वाला जो पाठिंबा मिळाला आणि हा समाज एकखट्टी झाला, या समाजाला इथून पुढे एकवटलं होऊ नये या अनुषंगाने आज हा समाज बांधव बघत आहे तुम्ही की किती खर्च करत आहे लोक गुपित अन्नदान हे पूर्ण आरक्षणासाठी चालू आहे आणि आरक्षण हे आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, यात काही शंका नाही.
आरक्षणासाठी सगळं चालू आहे सगळं. अशी तयारी आहे सगळी. आता काही लोक जेवण करतायत, त्यांच्याशी बोलू. दादा कुठून आलेत?
आम्ही बीड जिल्ह्यातून,
बीड वरून. तुम्ही?
सांगोल्यावरून.
सांगोला.
सांगोला, छत्रपती संभाजीनगर.
सांगोला, बर बर बर, संभाजीनगर. काय पहिल्या दिवसापासून आहे का इथं?
काय आम्ही हो, आम्ही पहिल्या दिवसापासून आहोत.
बर बर, आज आले. बर बर बर. काय आता खातं काय?
आम्ही चपाती, ठेचा, भाजी, भात सगळं काही आहे, इथूनच घेतलंय.
इथूनच घेतलंय. बर. त्या पहिल्या दिवशी जेवण नाही वगैरे म्हणत होते.
हो, त्रास झाला ना जेवणाचा. हॉटेल बंद, वडापाव बंद, काय नाही बंद, सगळं बंद.
मग आता
आता भरपूर आहे, गावाकडून पण ट्रकाची ट्रका येऊ राहिल्यात.
बर, पाणी वगैरे काहीच कमी नाही.
8 दिवस समुद्रातले मासे जगतील एवढा अन्न येऊ राहिले, एवढं गावाकडून पाठवू राहिले.
बर बर.
हो.
दादा तुम्ही काय कसे आले मग आज?
आज आलोय.
आले कसे म्हटलं?
हा.
आले कसे? गाडी घेऊन आले?
हा, गाडी घेऊन, गाडी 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 घेऊन आलो.
किती लोक आले?
आले की 50 एक आलो की.
50 एक लोक. कुठून म्हटलं तुम्ही? सांगोल्यावरून?
सांगोल्यावरून, घेरडी, घेरडी.
काय नेमकं मागण्या काय? आरक्षण ओबीसीतूनच पाहिजे?
ओबीसीतूनच पाहिजे, ओबीसीतून पाहिजे.
आणि आता 3 दिवस झाले दादा मनोज जरांगेंचं उपोषण सुरू आहे. सरकार काय ऐकण्याच्या तयारीत अजून तरी दिसत नाही. काय वाटतं, ऐकल का नाही?
ऐकावंच लागेल.
सरकारला ऐकावंच लागेल आमचं.
आमचं आहे. पाटील जसे म्हणतात का नाही, आमची समजा तुमच्या नंबरामध्ये 2 एकर आहे, रेकॉर्ड दाखवतोय, दिली पाहिजे ना आमची. तसं आमचं आरक्षण आरक्षित आहे, आमचं पहिलंच आहे म्हणल्यानंतर आम्हाला दिलं पाहिजे ना. ते आम्ही मागतो म्हणजे काय थोडी हे येतं, आमचं आहे ना. जशी ग्रामीण भागामध्ये म्हणले जातं, तुमच्या गटामध्ये आमची समजा 2 एकर आहे, तुम्ही आजपर्यंत खाल्ली, आम्हाला गरज नव्हती खायची, पण आज आम्हाला ती लागती, आमचं रेकॉर्ड दाखवतोय, 7-12 निघतोय म्हणल्यानंतर आम्हाला दिली पाहिजे. कोणत्या काकडे कोण आहे ना, आमचं रेकॉर्ड आहे म्हणल्यानंतर असं आहे ना.
तर असं सगळं चित्र आहे. आता तुम्ही इथं सगळं मागे सगळा स्वयंपाक तयार होताना बघतायत. या स्वयंपाकामध्ये वेगवेगळ्या भाज्या आहेत. काय काय भाज्या वगैरे, काय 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 तयारी चालू आहे?
मला माहिती नाही.
बर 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 थांबा. हे आता इथं आत येऊन तुम्ही बघा, सगळ्या भाज्या वगैरे चिरलेल्या आहेत वगैरे. काय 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 बनतंय?
ये बिरयानी बन रहा है, बिरयानी.
ओके ओके, क्या वेज बिरयानी?
वेज बिरयानी.
आप कहाँ से हो?
हम लोग थाने से.
Okay okay okay. तर अशी तयारी आहे. तर सोयाबीन दिसत आहे, व्हेज बिर्याणीची आता तयारी सुरू आहे आणि हे सगळं अन्न या मराठा आंदोलकांना दिलं जाणार आहे. हे आंदोलन आज तिसऱ्या दिवसावर येऊन टेपलेलं आहे. मनोज जरांगेंचं उपोषण सुरू आहे. गावखेड्यातून जी माणसं इथं आलेली आहेत त्यांच्यासाठी ही सगळी जेवणाची व्यवस्था केली गेलेली आहे. याच्याही पुढं हे आंदोलन किती दिवस सुरू राहिलं तरी आमची हे सगळं करण्याची तयारी आहे. काही तरुण मित्र इथं दिसत आहेत. मित्र, कुठून आलाय?
आम्ही बारामतीवरून आलोय.
बारामती, बरोबर. काय काय नेमकं कशासाठी चालली धडपड?
धडपड एकच चालली की गरजवंतांना आरक्षण मिळालं पाहिजे. आमचा नेता, आमचा देव माणूस जरांगे पाटील इथं बसलेला आहे आणि आज असं झालंय की मराठा समाज आम्ही एका शब्दावर, आम्ही काय बाकी अख्खा महाराष्ट्र काय एका शब्दावर इथं आलेलो आहोत, ऊन वारा पाऊस काही न बघता. याचं कारण एकच आहे की गरजवंतांचा जो लढा आहे तो आमचा आम्हाला हक्क मिळाला पाहिजे. आज मराठा सगळ्या मराठ्यांना नाहीये, पण बरेचसे आज गरजवंत मराठा आहे ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांना आज म्हणजे तेवढं कॉलेजची फी भरणं होत नाही. आता हा आमचा मित्र हा एमपीएससी तयारी करतोय, पण हा 2-3 मार्काने जातोय, ओपन असल्यामुळे 2-3 मार्काने जातोय. पण तेच काय होतंय, जे बाकीचे आहेत ते त्यांना समजा समजा 70-80% पडलेले आहेत, पण ह्याला 90% पडून पण आज तो बसत नाहीये, हुकतोय, त्यामुळे निराशा येते. आज आमच्या म्हणजे बरेचसे मराठा बांधवांचं असं शाळेत, कॉलेजमध्ये, शिक्षणामध्ये किंवा नोकऱ्यांमध्ये बरंचसं नुकसान होत आहे. त्यामुळं एकच पर्याय आहे, जे आमच्या जरांगे पाटलांनी जे मागण्या केल्या त्या रास्त आहेत की तुम्ही सरसकट नका देऊ, पण जे गरजवंत आहेत त्यांना.
पश्चिम महाराष्ट्रातले मराठा समाज जरा कमी दिसत होता इकडे, खरंय का?
आता ह्याचं उत्तर मी तुम्हाला एकच देतो.
सणामुळे काय काय जण आलेले नाहीयेत. मंगळवारपासून सगळी सरसकट येणार आहेत.
आता बघा, बारामतीमधून एक आयशर आलेला आहे. त्यात सगळं आम्ही भाकऱ्या असं म्हणजे प्रत्येक घरट्याने 5 भाकऱ्या, किमान 5 भाकऱ्या, लोणचं, ठेचा हे देऊन पाण्याच्या बाटल्या साधारण 10 ते 12 हजार जणांना पुरेल एवढं आज बाहेर आयशरून थांबलेला आहे. तो म्हणजे पुरवतो जेवढं काय वेळेला आमच्या प्रत्येक बारामतीतून, बारामती आसपास जे पुणे जिल्ह्यातून असं येत आहे. त्यामुळं आम्ही देखील यात तेवढ्याच जीवाने येत आहोत जेवढे बाकी सगळे मराठी येत आहेत. त्यामुळे असं नाहीये काय, आम्ही पण तेवढेच आहोत पश्चिम म्हणजे.
तर असे सगळे महाराष्ट्रभरातून हे सगळे आलेले आहेत आणि याच आंदोलनासाठी इथं त्यांची ही सगळी तयारी सुरू आहे आणि या आंदोलनाचा आजचा हा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशीही अनेक गोष्टी ज्या आहेत त्या अजून प्रलंबित आहेत. बरंचसं चित्र स्पष्ट अजून झालेलं नाहीये. या आंदोलकांचं म्हणणं एक आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण हवंय. याच्या आधी सरकारने जे आरक्षण दिलेलं होतं ते 18% आरक्षण जे दिलेलं होतं ते नंतर रद्द झालं. पुढे 12 आणि 13% जे आरक्षण होतं तेही रद्द झालं आणि त्याच्यानंतर आता सरकारने जे 10% आरक्षण दिलंय तेही टिकणार नाही असं या आंदोलकांचं म्हणणं आहे. बरोबर आहे. त्यामुळे आम्हाला आरक्षण जे हवंय ते फक्त आणि फक्त ओबीसीतून हवंय आणि ओबीसीतून जे मिळेल आरक्षण तेच आरक्षण आमचं टिकेल असे आंदोलकांना वाटतंय आणि त्याच्याचसाठी ते इथं तग धरून सध्या टिकलेले दिसत आहेत. मुंबईमध्ये पाऊस सुरू आहे, वातावरण रोज बिघडत आहे आणि अशा वातावरणात सुद्धा ही गावखेड्यातून आलेली माणसं इथे आझाद मैदानावर आंदोलन करतायत. त्यामुळे आता सरकार नेमक्या काय प्रतिक्रिया देणार, सरकारकडून काय यावरती त्यांची प्रतिक्रिया येणार, कोणी भेटायला येणार का, चर्चेला येणार का, सरकारच्या वतीनं जे प्रतिनिधी नेमण्यात आलेले आहे, विशेषतः मराठा आरक्षण उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत राधाकृष्ण विखे पाटील, ते जरांगे यांच्याशी संपर्क साधणार का, हे आता पाहणं महत्वाचं असणार आहे. या आंदोलनाची प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तुम्ही लोकमतला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा आणि या आंदोलनाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय असतील त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. कॅमेरामॅन आदित्य सोबत सुधीर काकडे, आझाद मैदान, मुंबई.